नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र माहूर येथील नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुका एकवीस डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या आहेत. या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्षांची मोर्चेबांधणी जोरदार सुरू आहे. त्या अनुषंगाने किनवट माहूरचे विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव केराम यांची प्रकृती ठीक नसल्यामुळे त्यांची जबाबदारी आमदार तुषार राठोड यांच्यावर देण्यात आलेली आहे. माहूर येथे तुषार राठोड यांनी भेट दिली व विदर्भ न्यूजशी खुला संवाद साधला. माहूरमधील निवडणुकांमध्ये भाजपा किती जागांवर आपले उमेदवार देणार आहेत याविषयीची विचारणा करण्यात आली. यावेळी सतराही वॉर्डमध्ये भाजपा सरळ लढत देणार असल्याचे आमदार तुषार राठोड यांनी म्हटले आहे. शिवाय आमदार भीमराव केराम यांची प्रकृती आता ठीक होत असल्यामुळे येत्या काही दिवसांमध्ये आपल्या कामावरती रुजू होतील असे सुद्धा यावेळी सांगण्यात आले.
एकवीस डिसेंबरला होऊ घातलेल्या निवडणुकीच्या प्रित्यर्थ माहूरचे ज्यांची जबाबदारी माहूर या शहराची घेतलेली आहे असे आमदार तुषार राठोड हे आपल्यासोबत आहे. त्यांना आपण विचारणा करणार आहोत की भाजपा सर्व शक्तीनिशी या सतराही वॉर्डमध्ये माहूरच्या उतरणार आहेत का?
एकवीस तारखेला या नगरपंचायतची निवडणूक होणार आहे. या अनुषंगानं या निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी पार्टीनं माझ्यावर दिलेली आहे. तीन चार दिवसापूर्वी मी शहरामध्ये भेट देऊन या शहरातील सर्व कार्यकर्त्यांची मी बैठक घेतलेली आहे. संघटनेला त्या ठिकाणी प्रबळ करायचा आम्ही प्रयत्न करतोय आणि इच्छुकांच्या मुलाखती आम्ही घेतलेल्या आहेत. भाजपा पूर्ण ताकदीनिशी ही निवडणूक लढणार आहे. सतराच्या सतरा वार्डामध्ये आमचे उमेदवार त्या ठिकाणी असतील. मागच्या वेळेसच्या निवडणुकीचाही आढावा घेतला, त्याचा अनुभवही या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मला कथन करून सांगितलं. त्यावेळेस मध्यवर्ती नेतृत्व आमच्या पार्टीकडे शहरामध्ये नसल्यामुळं त्या ठिकाणी अनेक लोक जिंकणारी आमच्या बाजूला होती, परंतु त्या ठिकाणी पक्षाकडून सकारात्मक हालचाली न झाल्यामुळं त्यावेळेस अनेक लोकांनी पक्ष बदल करून इतर पक्षामधून तिकीटं घेतली. अशी स्थिती यावेळेस होणार नाही. यावेळेस आम्ही सर्वांना त्या ठिकाणी आश्वस्त केलं आहे, जिंकणे हेच मेरिट असणार आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांना आम्ही त्यांनी सांगितलं आहे की कुठल्याच वशिल्यावरती, कुठल्याच शिफारशीवर तिकीट त्या ठिकाणी दिलं जाणार नाही आहे. फक्त जो जिंकणार आहे अशाच कार्यकर्त्याला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाईल आणि पूर्ण ताकदीनिशी आम्ही ही निवडणूक या ठिकाणी लढणार आहोत. या शहराच्या अवतीभोवती जे काही विकासाची कामं, जे काही इथलं विकासाचं चित्र या ठिकाणी उभं आहे ते सर्व भारतीय जनता पार्टीने उभा केलेलं आहे. राष्ट्रीय महामार्ग असतील, मंदिरापर्यंत पोहोचण्याचा रस्ता असेल, भविष्यकाळामध्ये होणारा रोपवे असतील, हजारो करोड रुपयांची कामं भविष्यकाळामध्ये या शहराच्या भोवती होणार आहेत. पुढच्या पाच दहा वर्षामध्ये माहूर हे शहर पर्यटनाच्या दृष्टीनं फार महत्त्वाचं शहर या जिल्ह्यामध्ये ओळखलं जाणार आहे. त्यामुळं याच मुद्द्यावरती, विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही निवडणूक लढणार आहोत.
माझा महत्त्वाचा एक प्रश्न आणखी असा आहे की भाजपामध्ये अंतर्गत बंडाळी खूप आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
असं काही मला वाटत नाही. दोन तीन दिवसापासून सातत्यानं मी सर्वांच्या संपर्कामध्ये आहे आणि काही तुरळक जरी वाद असतील, रस्सीखेच असेल, ती आम्ही मोडून काढलेली आहे. सर्वजण आता ताकदीने एकत्र आलेले आहेत.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, पवन कोंडेसह अपील बेलखोडे, विदर्भ न्यूज, माहूर.